काय दीदी ते? फिश बघू.
दाखव फिश दाखव.
हा, फिश आहे. बघू, मला दाखव.
फिश दाखव दादा.
दाखव. मेला का? मेया इकडे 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 कर.
दाखव.
बघू दे मला कसं आहे दीदी.
दाखव दाखव दाखव.
इकडे दाखव ना. कुठे गेला? गेला का? गेला. धर बरं त्याला, कुठं सापडतो बघ बरं.
तो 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 तिकडे बघ, पाय खाली बघ.
तुझ्या पायाखाली बघ.
धाबा दी, धाबा धाबा. फिश पाय भेटला का?
धर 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 धर, पळाला.
जिवंत झाला तो वाटतं.
तिने दाबला ना त्याची. धर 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 पटकन. धरला का? बघू, असं हातावर धर.
असं कर दीदी, असं हातावर ठेव.
असं असं.
ठेव दीदी, बघ दीदी, दीदी हे बघ, इकडे बघ. असं ठेव असं. दीदी, असं ठेव असं.
हं? मी नाही टाकला, तूच टाकला. त्याला मारलं ना तू? हं, घरी जाऊन कापायच त्याला. का बरं ग? तुला माशा का फिश खायचा का तुला? खाशील का तू? थोडासा खाशील का?
कसं खायचं दीदी?
कसे खाशील? चावून खाशील? आणि बनवील कोण त्याला? कोण? आई का? आई बनवील का तुझी?
नाही, दे सोडून दे, सोडून दे.
बरं ठीक आहे, दे सोडून त्याला. म्हणा तू जग आता. हां, आम्ही उद्या येऊ तुला घ्यायला. सांग त्याला.
सोड.
हां, त्याला सोड. म्हणा बाय बाय. त्याला बाय बाय कर.